या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
जय संतोषी माता गोशाळा आयोजित महालक्ष्मी फंक्शन हॉल उद्घाटन निमित्त परमपूज्य गोकर्णपीठ रामचंद्रपुरम मठ जगद्गुरू शंकराचार्य श्री श्री राघवेश्वर भारती महास्वामीजी यांचं अनुष्ठान, गणपती पूजन, चंद्रमौलीश्वर रामलक्ष्मण सीता माता गोपूजन, पूजा आराधना, संत मिलन व गोरक्षक आशीर्वाद सोहळा महालक्ष्मी फंक्शन हॉल, गड्डम बंधू, अक्कलकोट road, M I D C telephone office समोर, सोलापूर येथे साजरं करण्यात आलं. या प्रसंगी शंकराचार्य महास्वामीजींच्या मुखर्विदातून जे प्रामाणिकपणानं गोरक्षणाचं कार्य करणारे गोरक्षक यांचं खूप मोठं योगदान आहे असं म्हणाले. त्यानंतर आद्य गोरक्षक छत्रपती श्री शिवाजी महाराज गोरक्षक व गोसेवक विभाग सोलापूरतर्फे महास्वामींचा रामनामाची शाल व गोमाता रक्षण तैलचित्र भेट देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी सर्व गोरक्षकांना गोमुद्रा व अक्षदा मोसंबी, सर्व गोरक्षकांना शुभाशीर्वाद प्रसाद देण्यात आले. विशेष म्हणजे फक्त हे गोरक्षकांनाच देण्यात आले. गोरक्षण करत असताना येणाऱ्या अडचणी समजून घेऊन सुंदर प्रकारे मार्गदर्शन केलं. महास्वामीजींनी सर्व गोभक्त व गोरक्षकांना गोकर्णपीठ आश्रमात येण्यास आमंत्रित केलं. शुभ सोहळा यशस्वी करण्याकरता सर्वांचं योगदान लाभलंय. या प्रसंगी जय संतोषी माता गोशाळा अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र गाजूल, सोलापूर गोशाळा महासंघ अध्यक्ष श्री महेशजी भंडारे, विश्व हिंदू परिषदेचे अभिमन्यू डोंगरे महाराज, पुरुषोत्तमजी उडता, श्री संजयजी जमादार, श्री उमेशजी मराठे, श्री चंद्रकांत कुलकर्णी, श्री श्रीकांत कुलकर्णी, संत संपर्क विभाग, श्री विजय यादव, दीपक एडके, मल्लेश सिकाटी, श्रीनिवास दोंतुल, राजेश वडीशेरला, आद्य गोरक्षक छत्रपती श्री शिवाजी महाराज गोरक्षक गोसेवक विभाग सोलापूर, संत मंडळी आदींची उपस्थिती होती. भक्तांना महादर्शन महाप्रसादाची सोय करण्यात आली होती.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.